महाराष्ट्र विधान परिषदेच्या पाच रिक्त जागांसाठी येत्या गुरुवारी सत्तावीस मार्च रोजी निवडणुका होणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीनं संजय खोडके यांना एकमतानं अधिकृतरित्या उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते संजय खोडके यांनी आज सतरा मार्च रोजी महाराष्ट्र विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी अधिकृतरित्या नामांकन अर्ज दाखल केला. या निमित्तानं AMRAVATI येथील जनसंपर्क कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहामध्ये जल्लोषही केला. फटाक्यांची आतिषबाजी, डीजेच्या तालावर नृत्य तसेच एकमेकांना मिठाई वाटून यावेळी आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी ढोल ताशांच्या गजरामध्ये संजय खोडके यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी देखील करण्यात आली. या कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक ज्येष्ठ नेत्यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी हजेरी लावली. या कार्यकर्त्यांच्या उत्साहामुळे निवडणुकीची हवा आता तापलेली असून संजय खोडके यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे.
संजूभाऊ खोडके माननीय आमचे मार्गदर्शक यांना विधान परिषदेमध्ये उमेदवारी मिळाली आहे आणि नक्कीच ते सार्थक करतील, कारण की संजूभाऊ खोडके एक असं व्यक्तिमत्व आहे ते प्रत्येक समाजाला घेऊन चालणारं व्यक्तिमत्व आहे.
यश दिलेलं आहे, त्यांच्या फळाला मेहनतीला यश मिळालेलं आहे आणि माननीय अजितदादा पवार यांचे सुद्धा अभिनंदन करते, आभार मानते की त्यांनी योग्य व्यक्ती निवडलेल्या आहे जिल्ह्याच्या विकासाकरिता. आतापर्यंत ते विकास करतच आलेले आहे आणि आता अजूनही जोराने जोमाने त्याच्या मागे लागतील ते आणि आमच्या AMRAVATI शहराचा विकास होईल, सगळ्या जिल्ह्याचा पुनर्विकास आणि परत एकदा म्हणू इच्छिते, एकच वादा अजित दादा, एकच भाऊ संजय भाऊ, काम कर.
मग ते छोटा असो की मोठा असो, त्यांनी कधी भेदभाव केलेला नाही आणि प्रत्येकाला घेऊन चालणारे आहे. सुलभाताई आमच्या आमदार आहे, तेही तशाच आहेत आणि ते शहरात काम करतील आणि हे जिल्ह्यात सुल जिल्ह्यात आमचे संजूभाऊ काम करतील आणि नक्कीच हे सार्थक होईल.
एक मिनिट, एक मिनिट.
मी पुन्हा संजूभाऊ खोडके यांना शुभेच्छा देते.